सर्व मतदार बंधू आणि भगिनींना सप्रेम नमस्कार. जय भीम, जय मीम, जय जिनेंद्र, जय शिवाजी, जय शाहू महाराज, जय आंबेडकर, जय फुले. फुलेंच्या विचारानं, शाहू महाराजांच्या विचारानं, शिवाजी महाराजांच्या विचारानं जे महाराष्ट्रात, जे देशात घडतंय त्या अनुषंगानं मी एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून मी लोकसभा 48 हातकणंगलेमध्ये माझी उमेदवारी, चिन्ह आहे चिमणी, या चिन्हावर अपक्ष म्हणून निवडणूक लढविण्याचे ठरवले आहे. माझी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की सध्या जे चाललेलं आहे देशाची परिस्थिती आणि धनदांगडे, उद्योगपती, भांडवलशाही यांच्या विरोधात मी एक सर्वसामान्य चळवळीतला माणूस म्हणून, चळवळीतली व्यक्ती म्हणून मी सर्व घटकापर्यंत पोचण्यासाठी माझी उमेदवारी मी घेतली आहे. तरी माझी सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की चिमणी या चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावं. कारण आजची परिस्थिती बहुजन व मुस्लिम, बहुजनांना व मुस्लिमांना, मुस्लिमांचा 48, महाराष्ट्रात 48 जागापैकी एकही मुस्लिमांचा प्रतिनिधित्व तिथं नाही. एकही लोकसभेला महाविकास आघाडीनं त्याचा विचार केलेला नाही. म्हणून आमचा जो बंड आहे तो महाविकास आघाडी विरोध आहे. महाविकास आघाडी आपण सेक्युलर म्हणतोय, पण आम्हाला कुठेही स्थान मिळत नाही. आपल्याला गल्लीत पण मिळत नाही आणि दिल्लीत पण मिळत नाही. तर आपली सुरुवात गल्लीपासून झालेली आहे. आता आम्ही दिल्लीसाठी फॉर्म भरलेला आहे. तर सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की आपण सर्वजण एक दिलानं व एक जुटीनं आपली ताकद आज दाखवून देण्याची गरज आहे. पक्ष हा निष्पक्ष राहिलेला नाही. पक्ष फक्त आपापलं हे स्वार्थ बघितलेले आहेत आणि प्रत्येक जण उमेदवारी ही घराणेशाही, भांडवलशाही यांनाच उमेदवारी दिली जाते पक्षाकडून. याचा अर्थ सर्वसामान्य माणसाचा विचार केला जात नाही. त्यामुळे आमची उमेदवारी सर्वसामान्य माणसांची, गोरगरिबांची, शोषित पीडितांची आणि मुस्लिमांच्यासाठी आरक्षण संरक्षण न मिळाल्याने मी माझी उमेदवारी भरलेली आहे.